क्राईम आहे हा लोकांच्या समोर त्यांनी आणला. आणि तसा खुनाशी धनंजय मुंडेंचा संबंध नाही अशा पद्धतीचे पोलिसांचे रिपोर्ट आहे, परंतु धनंजय मुंडेंच्या बद्दल त्यांचं म्हणणं हे पण अनेक लोकांची मागणी होती आहे किंवा धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे, पण आता त्यांच्यावर अजितदादांचं म्हणणं आहे ते बरोबर आहे किंवा त्यांच्यावर आरोप तरी सिद्ध झाला पाहिजे. त्यामुळं त्यांचा या प्रकरणाशी डायरेक्ट काही संबंध नाही. वाल्मिक कराड यांच्याबरोबर त्यांचे संबंध होते ठीक आहे. आता अनेक वेळेला आमच्याबरोबर अनेक लोक येतात आणि फोटो काढतात, ते कोण लोक आहेत ते आम्हाला माहीत नसते, त्यामुळं ठीक आहे. तर पण सुरेश धस यांनी अशा परिस्थितीमध्ये आपल्या काय आपले धनंजय मुंडे जे आहेत त्यांना भेटणं अयोग्य होतं, त्यांना आता भेटण्याची आवश्यकता नव्हती.